नमस्कार युट्यूब फॅमिली. आज शनिवार असल्यामुळं, बाल आनंद मेळावा असल्यामुळं बघा आम्ही इडली घेतलेली आहे खायला. तुला खायची का इडली?
अजून नको, खावा तुम्ही, खावा तुम्ही.
का एक एक खा.
अजून काय काय घेतलं?
काय काय घेतले? नंबर काय मित्रांनो इडली बघा, इडली आहे का?
कुरकुरे घेतले ते.
वाट्यात बी आलेला आहे, तुम्ही बघ बघू शकता साईडला.
असं फिरव.
बघा आनंद बाल आनंद मेळावा असल्यामुळं आम्ही इडली खायचा आहे आज. जी प प्रशाला शाळा गंधोरा गायरान वस्ती येथे आज बाल आनंद मेळावा संपूर्ण पार पडलेला आहे.
या इडली खायला.
सगळ्यांनी इडली खायला या, बघून घ्या. ए खा की एक आज हे खा. बघा रजिस्टार मॅडम इडली खायत आहे. चांगले झाले का सांग त्यांना.
हा, चांगली झाली.
चट चटणी दिली ना आम्हाला, सांबर दिली नाही का तिनं?
किती घ्यायचं तुला?
होय होय, टेबलावर जागा आहे का खायला?
तिथं बसून खावं लागतं.
हा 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 सांग लागाले पण बस सांबर दिली नाही तिनं.
छान लागले.
हा जर सांबर आण तुम्ही खाऊन घ्या. हा.
हो.